नमस्कार, स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे तसं skin care करणार आहे मी आज माझं घरी. तर बघा, हे मी मार्केटमधनं घेऊन आली आहे. तर आयब्रो केले नाही मी, 2 महिने होऊन गेले, तर जायलाच भेटत नाही आहे बाहेर आणि नक्षू काही राहत नाही. बघूया काय होतं. तर भीती वाटते जरा, फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे. बापरे, भीती वाटते, हिंमतच होत नाही मला. आयब्रो उडायची नाही, ते लागायची भीती वाटते, कारण खूप जास्त जंतर आहे. बघू शकता तुम्ही. बापरे, आहे का पॉसिबल माझ्याकडने? ट्राय करू. खरंच मला थरथर होत आहे. देल कोणते तरी उडून, नाही जमत आहे. नाही जमत आहे. नाही, मी मला कसं पकडायचं ते सुद्धा माहिती नाही आहे. काढलेत बरं मी दोन. निघतच नाही आहे. निघतच नाही आहे. फेल गेला प्लॅन. खूप लाल झाली इकडची साईड, काही जमलं नाही. बहुतेक ब्लेड व्यवस्थित नाही आली ती, का मला जमलं नाही पकडायला. तर काय माहिती किती उडाले आणि किती आहे. जाऊ द्या, आपण दुसरा प्लॅन करूया. skin care आता पॅक लावूया. बेसन, मलाई, हळद मिक्स करून घ्यायचं आता याला छान. थोडं थिक झालं आहे आता यामध्ये थोडंसं पाणी किंवा रोज वॉटर नाहीतर दूध ॲड करायचं. मी दूध ॲड करत आहे. बघा मस्त मिक्स करून घेतलं आहे, अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आता हे छान चेहऱ्याला लावून घेते. आता पॅक लावून घेते.
बेसन.
मी काहीच skin care करत नाही, काहीच लावत नाही मी फेसला, फक्त हेच एक आपलं नॅचरल बेसन. तुम्ही ब्रशने पण लावू शकतात, पण मला हातानेच कम्फर्टेबल वाटतं. पोज काही सोडायचा नाही. मला पार्लरमध्ये काही करायचं असलं तर मी फक्त माझ्या बहिणीकडनंच करते. तर राणूच्या टायमाला केलं होतं तिच्याकडनं सगळं. आशुताई ओळखतच असेल तुम्ही सगळे, अश्विनी भालेराव म्हणून इन्स्टा स्टार आहे ती. खूप छान छान व्हिडिओ असतात तिच्या, नक्की जाऊन तिच्या चॅनलला फॉलो करा, सपोर्ट करा. तर बघा आपलं पॅक आता याला 15 मिनटं सुकू द्यायचं. सुकल्यानंतर पुढची स्टेप मी दाखवतेच. बऱ्यापैकी पॅक सुकलेला आहे, नक्षू उठू लागला आहे. तर मी आता बघा मसाज करून घ्यायची याची छान. अजून छान सुकलं तर अजूनच छान आहे, पण मी काही जास्त सुकू दिलं नाही. नक्ष उठायचा वेळ झाला आहे, त्याची वळवळ चालू आहे म्हणून मी पटकन क्लीन करून घेते आता. घाबरेल नाही तर तो असा फेस बघून माझा. छान मसाज करून घ्यायची, एकदम खूप सॉफ्ट होऊन जाते स्किन. दोन्ही हाताने मसाज करायची. मी फोन पकडला हातामध्ये म्हणून एकाच हाताने करते मी. ट्रायपॉड लावलं असतं पण आवाजाने अजून तो उठेल, तर पटपट करून घेते. एकदम चिकनी चिकनी स्किन होऊन जाते, हात फिरवल्यावर पण एकदम सॉफ्ट लागते मलाईमुळे आणि बेसनमुळे ग्लो येतो, हळद बेसनमुळे. मी काहीच उपाय करत नाही, फक्त एवढंच एक साधं सिंपल, तेही मुंबईला गेल्यावरच करते मी रक्षाबंधन दिवाळीला. असं मला करायला खूप जास्त कंटाळा येतो आणि मला वेळच भेटत नाही मुळात. तर कानाला वगैरे पण लावत असते मी, नेकला लावत असते आणि हातांना लावत असते, पण नक्ष उठेल म्हणून मी काही जास्त केलेलं नाही, थोडक्यात थोडं केलं फक्त फेसला. चला आता मी फेस वॉश करते. तर बघू शकता स्किन माझी आता मी आंघोळ करताना फेस वॉश करेल. आता सध्या फक्त पाण्याने धुतलं आहे मी आणि टॅप टॅप करूनच पुसायचं. आणि इथे मला खूप मोठा पिंपल आला आहे. तर नक्की एकदा करून बघा, काही साईड इफेक्ट नाही, एकदम नॅचरल, आपल्या घरातूनच काहीतरी. कसं वाटलं सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा जर यूट्यूबवर बघत असाल तर. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. पा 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 नक्षू नक्षू पा पा चांगलं पापा पापा मन पा नक्षू पापा पा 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 पा.